गोदाकाठावरील 16 गावातील कृषी पंपाला विद्युत पुरवठा करणाऱ्या 30 रोहित्रांचा विद्युत पुरवठा खंडित केल्यानं येथील ग्रामस्थांनी आंदोलन केलं.
पैठण तालुक्यातील जायकवाडी जलाशयाच्या डाव्या कालव्यावरील 16 गावातील शेतकऱ्यांच्या कृषीपंपाला विद्युत पुरवठा करणाऱ्या 30 रोहित्रांची लाईट जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सहाय्यक अभियंता विद्युत वितरण कंपनीच्या पथकाने गुरुवारी कट केली. या कालव्यावरील मोटारीवर परिसरातील 16 गावांच्या शेतकऱ्यांच्या कृषीपंपाच्या मोटारी आहेत. येथील शेतकऱ्यांना विद्युत वितरण कंपनीने कुठलीही पूर्वसूचना न देता अचानक विद्युत पुरवठा खंडित केल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. तसेच याच रोहित्रांवर आजूबाजूच्या छोट्या मोठ्या शेतवस्ती असून त्या वस्तीवर राहणारे शेतकरी आणि त्यांच्या जनावरांना विद्युत पुरवठा खंडित झाल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. शेकडो शेतकऱ्यांनी पुरवठा अचानक खंडित केल्याच्या निषेधार्थ 123 केव्ही उपकेंद्र मुधलवाडी पैठण औद्योगिक वसाहत येथे संतप्त शेतकऱ्यांनी मोर्चा नेत घोषणाबाजी करून तीव्र आंदोलन केली. यावेळी महावितरणचे सहाय्यक अभियंता माधव मोरताळे यांनी शेतकऱ्यांच्या हस्ते निवेदन स्वीकारलं. या आंदोलनात मुधलवाडीचे सरपंच भाऊ लबडे, अण्णासाहेब मोरे, अंकुश बोबडे, अशोक बोबडे, शिवाजी मोरे, अशोक रोडे, गौतम भातकुडे, तुकाराम महालकर, सतीश लबडे, बंडू राजळे, सखाराम भोजने यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
29 seconds.